महाराष्ट्रासह देशातील अग्रगण्य राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारे न्यूज चॅनल म्हणजेच इंडिया स्टार न्यूज लाईव्ह. आम्ही दाखवतो देशातील सत्य परिस्थिती.
राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष ओबीसी सेल ज्ञानेश्वर घोडके यांचा डॉक्टर दिनेश परदेशी यांना पाठिंबा व भाजपमध्ये प्रवेश. बोरनारे बंधूंचा पैशाचा अहंकार लवकरच संपुष्टात येईल, घोडके. डॉक्टर दिनेश परदेशी हेच नगराध्यक्ष होतील व विरोधकांचा अहंकार समाप्त होईल, असं मत राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष व नव्याने भाजपमध्ये प्रवेशित झालेले ज्ञानेश्वर घोडके यांनी व्यक्त केले. या पुढील काळात डॉक्टर दिनेश परदेशी यांनी भाजपमध्ये जोमाने कार्य करणार असल्याचे त्यांनी सांगितले. हा प्रवेश सोहळा डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या निवासस्थानी पार पडला.
नमस्कार, इंडिया स्टार न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज आपण आलेलो आहे वैजापूर नगरीमध्ये. वैजापूर या ठिकाणी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्ञानेश्वर घोडके, अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ओबीसी सेलचे प्रदेश उपाध्यक्ष यांनी आज जाहीररित्या भारतीय जनता पार्टी या वैजापूर तालुक्याचे भाजपचे नेते डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी नगराध्यक्षपदाचे उमेदवार यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे, भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. तर जाणून घेऊया आपण त्यांची पार्श्वभूमी, काय कारण आहे किंवा त्यांच्या मनात काय चाललं आहे. नमस्कार सर. एकंदरीतच भाजपमध्ये येण्याचे काय कारण आहे आणि मग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कसा प्रवास राहिला आपला?
सगळ्यात पहिलं महत्त्वाचं असं आहे की होऊ घातलेली नगर परिषद निवडणूक, या नगर परिषद निवडणुकीमध्ये डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याची आवश्यकता आहे, म्हणून मी प्रवेश केला.
एकंदरीत शहरातलं वातावरण लक्षात घेता राजकीय पार्श्वभूमी, राजकीय वाटचाल आणि राजकीय भविष्यातली जी निवडणुकीची नांदी आहे, तर निवडणुकीच्या अनुषंगाने आपलं काय विचार आहे सर?
नाही, आमचं उद्दिष्ट तेच आहेत ना, डॉक्टर दिनेश परदेशी हे नगराध्यक्ष पदावर विराजमान झाले पाहिजे, हाच मूळ उद्देश म्हणूनच आम्ही प्रवेश केला.
मुळात म्हणजे शहराला डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी हेच नगराध्यक्ष पाहिजे, त्यासाठी तुम्ही पूर्णपणे तनमन धनाने भाऊच्या खांद्याला खांदा लावून लढणार आहात.
निश्चित 100% नेतृत्व तसं आहे ना. प्रत्येक निवडणूक ही वेगळ्या वळणावर जाते. विधानसभा असेल, ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, ही नगरपालिका निवडणूक ही वेगळ्या वळणावर चालली आहे, म्हणून आम्ही खऱ्या अर्थाने निर्णय घेतला.
नगराध्यक्षाची निवडणूक खरी तर ही अतिशय चुरशीची लढत आपल्याला पाहायला मिळत आहे. तर या चुरशीच्या लढतीमध्ये विरोधी पक्षाचे नेते आहेत, तर ते खाजगीत चर्चा चालली का जास्तीत जास्त आम्ही पैशाचा वापर करणार आहोत, त्याबद्दल काय म्हणता येईल?
निश्चितच आहेत ना, त्यांना गुरमितीच झाली ना पैशाची. त्यांनी स्वतःचाच विकास केला ना, ते म्हणतात जनतेचा विकास केला, विकास हा स्वतःचा केला आहे ही जनता सांगते. आणि त्यांना जी भाषा ती ते आरोप जे करतात ना, ते आरोप मुळात जनतेला हे पचणार नाही मुळात. मग घरातला कॅन्डिडेट कशासाठी दिला आहे? स्वतःचा विकास चालला आहे ना.
एखादा दुसरा कॅन्डिडेट दिला असता ना, ठीक आहे, हरकत नाही. समजा त्यांनी कुणबी मराठा कॅन्डिडेट दिला आहे, मग पारस घाटीसारखा कॅन्डिडेट होता, डोंगरे डॉक्टरसारखा कॅन्डिडेट होता, आणखी एखादा कार्यकर्ता होता. का विचार करत नाही कार्यकर्त्याचा? ते स्वतःच्या घरातच का पाहिजे? ह्या निवडणुकीमध्ये एका घरामध्ये दोन दोन उमेदवार दिलेले कार्यकर्ते त्यांचे सक्षम नंबर 2च्या फळीतले. सागरभाईच्या घरात दोन उमेदवार आहे, पारस घाटीच्या घरात दोन उमेदवार आहे, डोंगरे डॉक्टरच्या घरामध्ये दोन उमेदवार आहे. असं का? बाकीचे गेले कुठं कार्यकर्ते? कार्यकर्ते बोलणार नाही, परंतु ह्या निवडणुकीमध्ये नाराजी त्यांची व्यक्त केल्याशिवाय राहणार.
म्हणजे सुप्त त्यांच्याबद्दल ते सुप्त जनतेच्या मनामध्ये हा रोष नेहमीच राहणार आहे.
जनतेच्या मनामध्ये आहेच, परंतु त्यांचे मूळचे कार्यकर्ते आहेत त्यांच्यातला नाराजीचा हा स्फोट झाल्याशिवाय राहणार नाही ह्या निवडणुकीमध्ये.
स्फोट निश्चितच झाल्याशिवाय राहणार नाही असं तुम्हाला वाटतं.
बिलकुल होणार.
मग एकंदरीत आता ही जी निवडणूक आहे, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, म्हणजे जनतेच्या लोकभावना काय आहे असं तुम्हाला वाटतं?
बिलकुल आहेच ना. डॉक्टर दिनेश परदेशी बाबत हा वेगळा आदर आहे या वैजापूर शहराचा प्रति. वैजापूर शहराचा जो चेहरा मोहरा जो बदलला आहे, या 100% सिंहाचा वाटा हा डॉक्टर दिनेश परदेशीचा आहे. तुम्ही जिल्ह्यामध्ये कुठली नगरपालिका घ्या ना, बाजूला गंगापूर आहे, कन्नड आहे, तुलनाच होऊ शकत नाही ना. हे नाकारून चालणार नाही, हे जनतेला सगळं माहिती आहे. हे फक्त विरोधकांना आता आरोप करायचे आहेत. त्यांना असं वाटतंय की हुकुमशाहीकडे ही वाटचाल खऱ्या अर्थानं चालली. आमदारकी त्यांना पाहिजे, नगराध्यक्ष तेच पाहिजे, पुन्हा झेडपीला मी तर म्हणतो तेच कॅन्डिडेट पुन्हा देता की काय, म्हणजे सगळ्या ठिकाणी यांना दुसरे चालत नाही ना. बोरनाऱ्यांच्या घरातले दोन सीट का दिले, त्यांनी उत्तर द्यावं. नगराध्यक्ष पदाला ते भावाला नगराध्यक्ष आणि भावजाईला नगरसेवक का? लोक ह्या मतदानामध्ये तुम्हाला त्यांची जागा दाखवणार.
तर हे यांचे या नगरपालिकेच्या संदर्भात विचार होते. हे होते ज्ञानेश्वर घोडके, जे आता नवीनच भाजपमध्ये प्रवेश केला आहे. तुम्हाला शुभेच्छा आणि पुढील वाटचाली शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार. India star news Mumbai.